आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. विधानसभा अधिवेशनात आज तुकाराम मुंढे यांच्या विरोधात सुरू असलेल्या लक्षवेधीच्या मुद्द्यावरून मोठी खडाजंगी झाली. भाजप आमदार कृष्णा खोपडे यांनी सभागृहात तक्रार मांडत सांगितले की मुंढे यांच्या समर्थकांकडून त्यांना बघून घेऊ अशा धमक्या देणारे फोन आले. स्मार्ट सिटी प्रकल्पाचा अतिरिक्त पदभार चुकीच्या पद्धतीने स्वीकारल्याप्रकरणी आपण लक्षवेधी दिल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
काल मी विधानसभेमध्ये आलो असता तुकाराम मुंढेच्या इशाऱ्यावर माझ्या दोन्ही मोबाईलवर मला धमकी आली का तुम्ही तुकाराम मुंढेच्या विरुद्ध बोलू नका, नाहीतर याचे गंभीर परिणाम होईल, हे त्यांनी मला धमकी दिली. आणि मी कालच माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय अध्यक्ष विधानसभा आणि पोलीस कमिशनर साहेबाला मी तक्रार केली. त्याची
आमदार प्रवीण दटके यांनीही मुंढे यांच्या विरोधात मुद्दे मांडले. त्यांनी 20 ऑक्टोबर 2025 रोजी शासनाच्या अधिकाऱ्याने लिहिलेल्या पत्राचा उल्लेख करत स्मार्ट सिटी नियुक्तीविषयी कारवाईची नोंद दाखवली.
डिलिव्हरी झाले, डिलिव्हरी नंतर 5 दिवसाची हे होती, माफ करा, सुट्टी रद्द केली. दुसऱ्या एका महिलेनी यांनी म्हटलं त्या नस्तीवर सही नाही केली म्हणून त्यांना विचित्र शब्दाचा प्रयोग झाला, त्याची महिला आयोगाकडे तक्रार झाली. महिला आयोगाकडे अजूनही हिअरिंग पेंडिंग आहे. माननीय अध्यक्ष महोदय, हे पत्र आल्यानंतर आम्ही लक्षवेधी टाकली, आमचा अधिकार आहे. महाराष्ट्र बँकेच्या 20 कोटीच्या चेकवर अधिकार नसताना सही केली आहे आणि ते प्रूव्ह झालं आहे, म्हणून असं पत्र काढावं लागलं, म्हणून हे पत्र आलं आहे. म्हणून माझी विनंती आहे की शासनाने या बाबतीत निवेदन करावं आणि असं जर चुकीचा गैरप्रभाव अशा धमक्या येणार असतील तर तात्काळ कारवाई करावी.
काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी मात्र तुकाराम मुंढेंचा बचाव करत सांगितले की मुंढे हे प्रामाणिक आणि इमानदार अधिकारी असून नागपूर महापालिकेत त्यांना क्लीन चिट मिळाली आहे. संबंधित महिला तक्रारदारालाच महिला आयोगाने दंड ठोठावला असल्याचे त्यांनी सांगितले. केंद्रीय महिला आयोगाकडूनही मुंढेंना क्लीन चिट मिळाल्याचा त्यांनी दावा केला.
आयुक्तांनी केलेली चौकशी, केंद्रीय महिला आयोगाने केलेली चौकशी, या सर्व चौकशीमध्ये तुकाराम मुंढे दोषी नाहीत हे सिद्ध झालेलं आहे. माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की सत्य परिस्थिती असेल, काही चूक असेल तर कारवाई निश्चितपणे करावी, परंतु निर्दोष असेल तर कुठल्याही दबावामध्ये ही कारवाई होऊ नये अशी माझी विनंती आहे.
ते पुढे म्हणाले की मुंढे यांच्यावर काही आरोप झाले असतील तर त्याची सखोल चौकशी व्हावी, चुकी असेल तर कारवाई झालीच पाहिजे, पण ते निर्दोष असतील तर कोणत्याही राजकीय दबावाखाली त्यांच्यावर कारवाई होऊ नये. तसेच आमदार कृष्णा खोपडे यांना धमकी देणाऱ्यांवरही कठोर कारवाई करावी अशी मागणी वडेट्टीवारांनी केली. बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.